शीतकड्यावरून युवक युवतीने आत्महत्या केली. सप्तशृंगी गडाच्या शीतकड्यावरून उडी मारून युवती व युवकाने आत्महत्या केल्याची घटना आज उघडकीस आली. याबाबत वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भातोडा शिवारात सप्तशृंगी गडाच्या दक्षिणेस असलेल्या शीतकड्यावरून युवती व युवकाने उडी मारून आत्महत्या केली. दिनांक 26 मे 2025 रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान आत्महत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबतची खबर भातोडे येथील पोलीस पाटील विजय राऊत यांनी पोलिसांना दिली. माहितीवरून घटनास्थळी जाऊन पोलिसांनी पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 26 मे 2025 रोजी वणी येथील युवक आदित्य संजय देशमुख तसेच फोपशी येथील मोनिका किसन शिरसाट हिने सप्तशृंगी गडाच्या दक्षिण बाजूस असलेल्या शीतकड्यावरून दोघांनी आत्महत्या केली. वणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची वेगवेगळी नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार मोनिका शिरसाट मिसिंग असल्याची तक्रार नातेवाईकांनी वणी पोलीस ठाण्यात दिनांक 26 मे 2025 रोजी केली होती. दोन्ही मृतदेह शीतकड्याजवळ सापडले होते. मृतदेह कड्याच्या मध्यभागापासून खाली उतरून वणी रुग्णालयात आणण्यात आले. त्यांचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी व माधव खिबिया.